Good good morning. गुडघ्याचा प्रॉब्लेम होता रे, पायाला मुंग्या. टिप्पर आले व खडीचे. नमस्कार, पटपट या मित्रांनो, कॉमेंट करा लाईव्हला. काल बसलो तो फार असं गुडघे दुखे रे बाबा, फटाफट फटाफट. पायाला मुंग्या येतात, लय जीवन अवघड आहे बाबा आमच्यासारखेच. फिरलं तर ठीक आहे, फिरावा तिकडं गाडीची धडका बसते धनदिशी. असे काटे घेऊन जावा तर प्रॉब्लेम असा आहे. नमस्कार दादा, ए, दाजी, सॉरी, नमस्कार. अ, काल तुम्ही लाईव्ह घेतलं तर ते अ, साडेबारा वाजता, अ, मी सॉरी, तीन चार वाजता तुम्ही लाईव्ह घेतलं होतं तर मग माझ्याकडून हुकलं ना दादा. ले नशीब वेगळं होतं, ताईच्या लाईव्हला होतो मी. दहा वाजता तर घेताच आलं नाही, कारण की सर्वांना शेतात जायचं होतं ना. आणि काल असं बसलो खूप किती वाजलो साडेपाच वाजता, तर असं पाहायला मग आल्या ना असे गुडघे दुखे माझे, तर काय सांगू, लय परेशान झाली. फिरावा तर रस्त्यामध्ये गाड्या येतात आणि अशा धडका बसायची भीती. धन्यवाद दाजी. नमस्कार अरुण दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. बघा आमची जीवनाची अशी अडचण असते दादा. एखाद्यानं तुमच्यासारख्याने आम्हाला रस्ता क्रॉस करून द्याला तर ते ठीक आहे बाबा, पण आता शेतात आहे म्हणून जमतंय. आणि आता अरुण अरुण दादा म्हणतात नमस्कार दाजी. हो, चहा झाली, जेवण झाले. संजय दाजी म्हणतात अरुण दादा नमस्कार. नमस्कार अरुण दादा.
हो, खरं आहे ना. आणि असं झालंय की अ, साडेपाच वाजता मी लाईव्ह घ्या म्हटलं, पण मी बसलो असा पाहायला मग गेल्या आणि पाऊस पण फार आला होता रस्त्यानं. Okay, okay. कोणतं गाणं म्हणू? हां. कोणतं गाणं म्हणू सांगा बरं? एखादं गाणं म्हणू का? थांबा. हम्म, माया मन चिमणी पाखरं म्हणलं म्हणतो बरं का, माया मंदिर हालेले. नक्की ऐका. चारा दिसतो का सांगा फक्त. ऐका तुम्ही सगळेजण गाणं, लाईव्ह या पटापट. माया मंदिर हलले, लागे कळस फुटाया. माया मंदिर हलले, लागे कळस फुटाया. आज घायाळ पक्षीनी जाई पिलाना भेटाया. आज घायाळ पक्षीनी जाई पिलाना भेटाया. जाई पिलाना भेटाया. आभाळान बोलाविल, ओढ रक्ताला लागली. काळजाच्या पणदीत प्राणज्योत शहरली. आतड्याला बसलेला पीळ लागला सुटाया. आज घायाळ पक्षीनी जाई पिलाना भेटाया. जाई पिलाना भेटाया. Thank you. Shortcut म्हणून दाखवलंच कारण की आठवलं म्हणे म्हणून. कसं वाटतंय गाणे सांगा बरं? दाजी, माझे गाणे कसं? वा वा, thank you, thank you. <laughs> वा, छान गाणं होतं तुमचं. Okay, okay, thank you. ताई असत्या तर किती खुश झाल्या असत्या बरं का. हो, thank you, thank you. <laughs> हे काय मीच बघू राहिलो, वाचू राहिलो टॉकबॅकच्या सहाय्याने. दाजी ड्युटीवर तुम्ही, अरुण दादा म्हणतात. हो. ड्युटीवर आहे दाजी. वेळ भेटल्यावर मला फोन करा तुम्ही दोघं जण पण. मला तुमच्याशी बोलायचं आहे फोनवरती पण. आणि खरंच मला ले फार बोलून आनंद होईल. तुम्ही पाच साडेसहा सातला कॉल केला तर मला फार आनंद होईल बरं का. आणि गाणी मी म्हणत असतो कोणते पण, एखादा देशभक्तीपर असो काही पण, हार्मोनियम हार्मोनियमवरती कोणी एखादा म्युझिकल असेल तर त्याच्या साहाय्याने मी म्हणतोय खरंच. आणि खूप इंटरेस्टिंग वाटतंय. पण कधी कधी ना जे मोठे व्यक्ती असतात ते सपोर्ट करतात, पण असं भीती वाटते की गाणं आपलं चुकलं किंवा एखाद्या वेळेस काय पण समजून घेतात. काय म्हणतात ना, एखाद्या वेळेस चूक चूक कधी झाली तर ती माणसाला एकदम एक हिंमत म्हणून त्याला एक प्रोत्साहन प्रोत्साह वाटतं मनामध्ये की त्याला आणखीन एक हिंमत वाढती. एक चूक झाली तर होऊ द्या, पण एक तुमचा मनातला आत्मविश्वास वाढेल ना, हे खरं आहे बरं का म्हणतात. Okay okay. दुसरे दुसरे हा गाणे, दुसरं गाणं. आमची नजर लहान लहान माऊली दादा म्हणते जय शिवराय दादासाहेब. नजर आमची लहानपणापासूनच गेलेली आहे, आता नाही, लहानपणापासूनच गेलेली आहे माझी नजर आणि जन्मापासूनच नजर आहे नाही मला. तर thank you माऊली दादा लाईक केल्याबद्दल. आता गाणं ऐका एखादं गाणं माझं बरं का. मी आईवरून एक गाणं म्हणतो बरं का. आई अरुण दादा नमस्कार, जय शिवराय. अरुण दादा म्हणतात, माऊली दादा, माऊली दादा म्हणतात. ऐका आता गाणं ऐका माझं. मी आईवरती एक गाणं म्हणतोय बरं का. तर सर्वांनी गाणं ऐका, लाईव्ह मध्ये पण गाणं ऐकता येईल आपल्याला. हम्म, आई सारखे दैवत नाही हो, आई सारखे दैवत नाही जगामध्ये या कीर्तीला.
आई गेल्यावर सांग प्राण्या, आई म्हणावे कोणाला? आई गेल्यावर सांग प्राण्या, आई म्हणावे कोणाला? दोन हातांचा करुणी पाळणा झोपविते बाळाला. बाळासाठी जीवन जगली भ्याली ना त्या काळाला. काळाने मज उडी घेतली घेऊन गेला आत्म्याला. मागे काही उरले का रे विचार आपल्या मनाला. दिगंबरा तू अनाथ झाला हो, दिगंबरा तू अनाथ झाला आईच्या सामर्थ्याला. आई आई गेल्यावर सांग प्राण्या, आई म्हणावे कोणाला. धन्यवाद. जेवण झाले ना माऊली दादा? जय संजय दादा म्हणतात माऊली दादा, संजय दाजी म्हणतात माऊली जय शिवराय. माऊली दादा सॉरी. दाजी साहेब जय शिवराय. हो, thank you. वा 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 वा. दोघांची मी खूप छान बर का. सगळे असते तर लाईव्ह मध्ये किती मस्त झालं असतं बरं का. किती मस्त छान वाटले असते मला. आ, येतो मी शेतामध्ये मग. अ, माऊली दादांच्या शेतामध्ये येतो. मुगाच्या शेंगा येईलच आता पुढच्या दोन तीन महिन्यात. Okay, okay, okay. Thank you माऊली दादा. पट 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 चाय व्हिडिओ शेअर करत राहा, लाईव्हला बोलवा सर्वांना. आणि आणि मी आता आहे ना लाईव्ह सुद्धा येणार आहे साडेपाचला. आ, तर दाजी तुम्ही लाईव्ह कधी येणार आहे? साडेबारा वाजता का? आज तरी घ्या गड्या. आज मला लई फार बोर वाटतंय मग. बाकी कसं असतंय, आपल्या फॅमिलीमध्ये जुळलो ना तर एकदम जुळावंच वाटतं एकदम, सोडावं वाटत नाही. कारण की ना तो आवाज कानाशी ऐकलेला असला ना तर कानात आणखीन आवाज घुमतोय, कोण कोण बोलतोय कोण कोण नाही. अ, चारा चारा.
चेहरा बघू शकत नाही, पण माझा चेहरा लोक बघतात आणि आपण कोणाचा बघू शकत नाही. असं झालं की तुमच्यामुळं मला एक दुनियाची ओळख झाली आणि हो हो खरंच. Thank you, thank you Arun दादा. Okay, okay, thank you, thank you. हेच गाणं मी व्हिडिओ अपलोड करून म्हणणार आहे आणि संधी द्याल तर मी तुमच्या पण ब्लॉगवरती गाणं म्हणेल. तिथे ॲड गेस्ट नावाचं ॲप्लिकेशन येतं यूट्यूबवरती लाईव्ह जाताना. ती लिंक मला व्हॉट्सअपवर शेअर करा आणि तुमच्या व्हॉट्सअपवर पण, तुमच्या यूट्यूबवरती मला पण झळकवा तुमच्या व्हिडिओमध्ये. ही मला खात्री आहे बाबा. जीवन माऊली दादा म्हणते, अरुण दादा खूप भारी वाटलंय मला आज. हां, thank you, thank you. Okay, okay, thank you. अ, आ- अरुण दादा म्हणतात, माऊली दादा, दिलीप दादा खूप मस्त गाणे म्हणतात. Thank you, thank you. हो, माऊली दादा म्हणतात, हो अरुण दादा. दादा महत्त्वाचे आहे, चेहरा नाही. पण एखाद्या वेळेस ओळख झाली दादा, एखाद्या वेळेस स्टँडवर आलो मी तुमच्या परभणी स्टेशनवर, तर तुम्ही कसं ओळखणार मला मग? तेच मी सांगू राहिलो की ओळखीचा असावा एखाद्या वेळेस ते, कारण की काय ना, आपण एखाद्या वेळेस भेटलो बाबा, काय आहे, काय नाही. हो हो, खरंच खरंच मन साफ पाहिजे बरं का खरंच. हे तुमचं पण म्हणणं आहे. पाऊस कसं काय तिकडं? अ, पटपट या सर्वांनी लाईव्ह मध्ये. जे काय. ओके, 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 खरे माऊली दादा. Okay, okay, thank you. बाकीचे पळाले, आपण त्यांच्याकडून दंड आकारू माऊली दादा. अठरा हजार अठराशे रुपये दंड फिफ्टी फिफ्टी मध्ये, <laughs> नाहीतर चहा पार्टी घेऊ त्यांच्याकडून. हम्म. आपली ज्वारीची भाकरच बरी हो दादा, काही म्हणा पण बेस्ट, your best.
पटपट व्हिडिओ शेअर करत राहा सर्वांना. दादा या दाजी साडेबारा वाजता पण मी येतो खरंच, तुम्ही लाईव्ह घ्याच. माऊली दादा, तुमच्या पण लाईव्हला मी येणारच आहे. Okay okay, thank you Daji. Okay okay. बर बर बर, bye bye. Okay okay okay, thank you. अरे बाबा, ते फवारणी पंपाची मला लई भीती वाटते रे बाबा, खूप मोठा आवाज असतो त्याचा पेट्रोल पंपाचा. बाबा बाबा, इतकी भीती असते त्याची तर मर्द्याच्यावर मोठ्यानं आवाज करतो ते कर्कश टर्रंग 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 टर्रंग. मला खूप भीती वाटते त्याची. अक्षरशः आम्ही लहानपणी घरात घरात पळायचो त्याचा आवाज ऐकून. अशी असं तर आणखी आणखीन सुद्धा भीतो मी त्याला. गा- गाव रेलगाव, अ, तालुका भोकरदन आणि जिल्हा जालना. Okay okay okay. Arun दादा, तुमचं गाव संभाजीनगरमधील लासलगाव का का लासूर? हा लासूर. मेरे हमसफर. या पटपट व्हिडिओमध्ये. ओके ओके, thank you दादा. पटपट पट कमेंट करत राहा मित्रांनो.
गेले. अं, एकच मिनिटांनो मित्रांनो, मी यूट्यूब फेसबुक पेजला मी लिंक पाठवतो आपल्या यूट्यूबची.